नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज पाऊस बंद झाला आमच्याकडला आणि आज आम्ही गेलो होतो बाळाची कान टोचण्यासाठी. तर सकाळी वाटलं होतं की पाऊस येतो की काय, परंतु पाऊस वगैरे आलेला नाही. तर इकडे एकदम वातावरण असं कोरडं झालं पूर्ण. पावसाची काही आता शक्यता वाटत नाही येणार का नाही म्हणून. तर आता बाळाला झोपी वगैरे घातलं, मम्मी चालू तिकडं झोका आणि थोडीशी शॉपिंग वगैरे करून आलो. तर 2 दिवसांनी आहे पंचमी. तर पंचमी असल्यामुळे आमच्या गावामध्ये म्हणजे प्रत्येक खेडेगावामध्ये अशी प्रथा असते की जे बायका असतात तर त्या रिंगण धरतात. रिंगण धरणे, नागपंचमीचे खेळ खेळले जातात. मंगळागौर नाही, मंगळागौर वेगळी. आणि मस्त असे झोके वगैरे खेळतात. तर इकडं खेडेगावामध्ये झाडांना झोके वगैरे बांधले जातात, कारण की तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की लिंबाचे झाड वगैरे असतात, तर तिथे मोठमोठे झोके बांधून बायका छान असे झोके वगैरे खेळतात. तर तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करेल पंचमीच्या दिवशी, तर नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि बायका छान अशा फुगडी वगैरे वगैरे देखील खेळतात. तर मस्त असा खेळ रंगतो आमच्या गल्लीमध्येच. गल्लीमध्ये म्हणजेच आपली जी शहरामध्ये जसे कॉलनी म्हणतात तसेच आमच्या खेडेगावामध्ये गल्ली म्हटले जाते. तर इकडे तुम्ही बघा, आमच्या तुळशीमध्ये एकदम छान अशी बारीक बारीक तुळशीचे रोपटे उगवले आणि तुळशीचे रोपे आणि हावरी. तर देवाला हावरी वगैरे आपण वाहतोच ना, तर ती हावरी देखील तिथं उगवली आहे. आणि इकडे बाई चाललं आहे दिवाबत्ती, बाई लावती इकडे दिवा. तर आज 2 महिन्याचा फोटोशूट वगैरे देखील केला होता मी सकाळी. सध्या सध्या आभाळ पडते, पण पावसाचं वातावरण झालं. आणि ते म्हणले होते ना हे आपले डक साहेब 28 तारखेला पाऊस येणार आहे. असंच काय या साईडला मी आज फोटोशूट केला होता. तू घडी मारली तुला आरती? हां हा, म्हणलं सहज ठेवली साडी. तर मग फोटोशूट काय साधा साधाच केला होता, गडबड गडबड, कारण की मागच्या 15 दिवसाला त्याला डोस होता 1.5 महिन्याचा. 15 दिवस नाही, भरपूर दिवस झाले असते ना गं, 2.25 महिने झाले. तर त्याला डोस होता. मग नंतर थोडं ताप सर्दी म्हणून मग नंतर ते फोटोशूटच राहायला करायचं. आणि म्हणजे आता याला करू, आता 2 महिने कंप्लीट झाले हो. त्या दिवशी सकाळीच आम्ही हॉस्पिटलला. चला तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक.